नमस्कार, मी खडतर प्रवास प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जे अन्यायाला वाचा फोडायची आहे त्याच्यासाठी कुठलीही महिला पुढे येत नाही आणि महिला पुढे आली तर तिच्यावर लोक विश्वास ठेवत नाहीत. आज लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारनं आणली. लाडकी बहीण तिला 1500 रुपये देऊन तिला तिथंच घर, चूल आणि मूल अशा पद्धतीची वागणूक देण्याचं महाराष्ट्र सरकार काम करत आहे. पण त्याच महिलेवर अन्याय होतात, बलात्कार होतात. लॉयर असणारे असो किंवा डॉक्टर असणारे असो, अल्पवयीन असो किंवा तरुण असो, सुशिक्षित असो किंवा अशिक्षित असो, अशा सर्व महिलावर मर्यादेच्या पुढे अन्याय होत आहेत. याकडे महाराष्ट्र सरकारचं, केंद्र सरकारचं दुर्लक्ष आहे. पण लाडकी बहीण म्हणून मिरवणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ जर या महाराष्ट्रातल्या देशातल्या आपल्या भगिनीला जर सुरक्षित ठेवत नसतील तर लाडक्या बहीण योजनेचा फायदा काय, असा प्रश्न वकील मंडळीने मागील एक 15 दिवसामध्ये काढलेल्या मोर्चामध्ये प्रश्न व्यक्त केला. शाळकरी मुलींनी प्रश्न व्यक्त केला. ते म्हणाले, आम्हाला लाडक्या बहिणीचे 1500 रुपये नको, आम्हाला सुरक्षित हवा. सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. आमची इज्जत आम्हाला प्यारी आहे आणि ते इज्जत वाचवण्यासाठी मानव अधिकाराच्या माध्यमातून काम करणाऱ्या धाराशिवमध्ये एक ॲडव्होकेट तर आपल्यासोबत आहेत, जिनत प्रधान ॲडव्होकेट आहेत आणि मानव अधिकार या कक्षेतून, मानव अधिकार म्हणजे मानवाला दिलेले अधिकार आणि त्याच्यावर होत असणारे अन्याय, त्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी मानव अधिकाराच्या माध्यमातून ते काम करतात. आपण त्यांना विचारूया की आज महिलावर कशा पद्धतीने अन्याय होतात आणि त्याच्यासाठी नेमकं काय करावं लागतंय, राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार आपण याचा प्रतिकार करणं गरजेचं आहे, या सर्व गोष्टी आपण त्यांना विचारूया. जिनतजी, काय मत आहे तुम्हाला? तुम्ही आतापर्यंत काम करता महिलांच्या बाबतीमध्ये, आपलं मत काय?
नमस्ते. मी इतके वर्ष, आता 9 वर्ष झालं मी या माध्यमातून काम करते, तर महिलांच्यावरती होणारे जे अत्याचार आहेत 10 वर्षापासून मागील त्याच्यापेक्षा जास्त अत्याचार आता होत आहेत. पूर्वी कसं होतं की थोडं वयाचं भान राखायचे, थोडा महिला जर विवाहित असेल तर तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा असायचा, लहान बाळ असेल तर तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असायचा, सर्व्हिस करणारी बाई असेल तर तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असायचा. पण आता कसं झालंय की आपण ना घरात सुरक्षित आहोत ना कामाच्या ठिकाणी सुरक्षित आहोत. आता तरी जे मुंबईला घडली ती घटना, कोलकाता घडली किंवा मुंबईला आपलं ह्याला घडली ना बदलापूरला दोन मुली, त्या मुलींचे वय किती होतं.
कोलकात्याला घडली,
तर अशा ठिकाणी ना शिक्षण क्षेत्रामध्ये मुली सुरक्षित आहेत ना कामाच्या ठिकाणी सुरक्षित आहेत, तर मग महिला राहायची कसे, कुणाच्या विश्वासावर जगायचं त्यांनी? मग त्यांनी आपलं जीव वाचवायचं की आपलं अब्रू वाचवायची, हा खूप मोठा प्रश्न उभरेल.
महाराष्ट्र सरकारवर, केंद्र सरकारवर तुमचा विश्वास आहे का?
बघा, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार जे योजना राबवतात महिलांसाठी, विमेन्स वेलफेअर म्हणून किंवा विमेन्स एम्पॉवरमेंट म्हणून, पेपरवरती खूप सुंदर ते मांडतात, पण त्याचं जे इम्प्लिमेंटेशन आहे ना तिचं 0% त्यांना मिळतं, कारण त्यांनी इम्प्लिमेंटेशन अजिबात करत नाही.
बरोबर.
आता ह्यामध्ये बघा, मानव अधिकार महिला जे आयोग आहे, महिला आयोग, ही लोक किती आतुरतेने ह्या केसकडे बघतात, अशा घटना किती त्यांनी उचलून धरतात. एक तर आपल्याकडे कन्व्हिक्शन रेट कमी आहे, दुसरी गोष्ट जे घटना घडतात त्याची पोलीस स्टेशनपर्यंत कंप्लेंट द्यायला जात नाही, ह्याचं अनेक कारण आहेत. असं नाही आहे की लोक पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट देऊ शकत नाही, पण पोलिसांची जी वागणूक असते ह्या केस संदर्भात, जे प्रश्न विचारले जातात, जे टोनिंग त्यांची असते, जे त्यांचे आवाज, त्यांचं राहणीमान, हे बघून सर्वसाधारण माणसं घाबरतात आणि म्हणून त्यांच्यापर्यंत न जाता आपली केस दाबली जाते. आणि त्याच्या मागचं अजून एक कारण आहे.
या विषयावर तुम्ही महिला आयोगाकडे या महिलावर होत असणारे अन्याय किंवा महिलांना मिळत नसणारा न्याय याविषयी कधी पत्रव्यवहार केला का तुम्ही?
नाही केलं सर आम्ही, कारण आम्ही महिला आयोगाचा रोल हा वेगळा पडतो.
नाही, पण न्याय मिळवण्यासाठी महिला आयोगाचा सपोर्ट फार महत्वाचा आहे.
अजूनपर्यंत तरी आम्ही काय पत्रव्यवहार केलेला नाही आहे, कारण अजूनपर्यंत आमचं ऑब्झर्वेशनच चालू होतं की कोणती संघटना काम करते.
तर मला काय म्हणायचं आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये तुम्ही एकटी महिला तळमळीनं काम करता हे खरं आहे, पण एका महिलेला दुसऱ्या महिलेची साथ मिळाली आणि त्या साथीनं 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 जर एक संघ निर्माण झाला, महिला संघ, त्या महिला संघाच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस पुन्हा तुम्ही एकोप्यानं जाचाल त्यावेळेस निश्चित महिलांना न्याय मिळेल. याच्यासाठी तुम्ही महिला आयोगाकडे संपर्क साधणं खूप गरजेचं आहे. काय म्हणाल तुम्ही?
बरोबर आहे सर, आणि संपर्क साधण्याचा प्रयत्न आम्ही करू सुद्धा, पण मला नाही वाटत की तिथून आम्हाला जे अपेक्षित रिस्पॉन्स आहे ते भेटेल.
प्रयत्न करायला का हरकत?
नाही, प्रयत्न आम्ही करणार, नक्कीच करणार.
जर समजा प्रयत्न करून जर आयोगच तुम्हाला न्याय मिळत नसेल तर वरिष्ठ अधिकाऱ्याला तुम्हाला न्याय मागता येतो त्या महिला आयोगाच्या बाबतीत सुद्धा.
नाही, न्याय बघा सर, आता मी स्वतः एक ॲडव्होकेट आहे, ज्युडिशरीची प्रोसेस मी बघत आहे, तर ते न्याय द्यायची जी प्रक्रिया आहे ती खूप लेंदी प्रोसेस आहे. पण जी घटना आता आमच्यासोबत घडत आहे, आता तुरंत आम्हाला सुरक्षिततेची गरज आहे.
हो ना, हो ना.
ते कोण देणार? आज मी तुमच्या चार माणसांसोबत मी बसलेली, आज मग मी सुरक्षित आहे कशावरून?
म्हणून एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, खूप खुश आहेत ते, खुश की आम्ही लाडकी बहीण योजना आणली, 1500 रुपये महिलांना दिले. पण एका बाजूनं त्याच महिलेवर बलात्कार होतात, त्याच्याकडे लक्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देत नाहीत. आपण काय म्हणाले याच्यात कसा?
खूप दुर्दैवी गोष्ट आहे सर, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे आपल्यासारखेच शेतकरीच्या घरातून आलेले लोक आहेत. ते ते सगळं समाजातून वर आलेले आहेत. कुठल्याही राजकारणचं जो मंत्री संत्री जे असतात ते आपल्या समाजातूनच आलेले असतात. त्यांना समाजाची बारकाई सगळी माहीत असतात.
होय ना, होय.
पण ते ह्या महिलाला दुय्यम स्थान, एक तर आपला समाज हे पुरुष प्रधान आहे, ते ठपका बसलेला आहे. दुसरी गोष्ट, घरातूनच बाईला दाबलं जातं, तिची बौद्धिक शक्ती वाढवत नाही, तिची शारीरिक शक्ती ते वाढवू देत नाही, त्यांना फक्त गुलाम म्हणूनच ते वापरलं जातं. सुंदर नाव दिले, बायको, जीवनसाथी, अर्धांगिनी, पण ते सगळं नाव अर्ध तिच्यासाठीच आहे आणि दुसरं अर्ध जे आहे ते गुलाम म्हणून असतं. तर हे जे वातावरण तयार केले, म्हणजे लहानपणापासून जे वयात येईपर्यंत ज्या महिलांवरती जे संस्कार केले जातात, त्याला म्हणजे तिची खच्चीकरण केली जाते, तिची जी आत्मशक्ती असते ना ती ती मारून टाकली जाते. का तर तू महिला आहेस म्हणून. तर मला एकच आपल्या मुख्यमंत्रीकडून अपेक्षा अशी होती की 1500 रुपये न देता तुम्ही तिचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही आहे ना महागाई कमी करा, पैसे देऊ नका, पण ह्यांच्यासाठी एक स्क्वॉड तयार करा, एक हेल्पलाईन तयार करा, एक एमर्जन्सी स्क्वॉड तयार करा, जेणेकरून जिथं बी महिलाला असं आपल्यासाठी असुरक्षा वातावरण वाटत असेल तर तिथं ती मदत पोचली पाहिजे.
मध्यंतरी एक मोर्चा निघाला महिलांचा, शाळकरी मुलींचा. जवळजवळ त्या मोर्चामध्ये 5-25 शाळा एकत्र आल्या होत्या. ती मुली म्हणत होत्या, आम्हाला लाडकी बहीण याचे 1500 रुपये नको आहेत, आम्हाला सुरक्षितता पाहिजे.
बरोबर आहे.
आमचं संरक्षण नाही तर तुमचे 1500 रुपये आमच्या काय कामाचे नाही.
बरोबर.
तुम्ही या विषयावर गृहमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस यांना काय सांगाल?
त्यांना मी असेच म्हणेन की तुम्ही लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये दिले नसले तरी आम्ही तुमची बहिणीच आहोत. 1500ची आम्हाला अपेक्षा नाही आहे, पण तुमची बहीण म्हणून घेण्यासाठी त्या लायकीचा समाज तुम्ही ठेवा.
बर बर
त्या त्या समाजामध्ये आम्ही ताटमानानं जगू तुमची बहीण म्हणून. असं समाजाचं वातावरण निर्मित करा. तरच आम्ही तुमची बहीण म्हणून, नाही तर तुमची तरी काय अब्रू राहणार आहे? उद्या चला म्हणजे अरे मुख्यमंत्री बहिणीची अब्रू लुटली गेली, तुमची मान आहे का त्यामध्ये?
बघा काय मंत्री आहेत, किती बुद्धी आहे मंत्र्यांना. काही मंत्री काय म्हणाले माहिती आहे का? याद राखा, जर आम्हाला तुम्हाला 1500 रुपये लाडकी बहीण म्हणून आम्ही तुम्हाला दिलेत आणि जर आम्हाला पदरात आमच्या मतदान नाही पडलं गेलं तर ते 1500 रुपये बंद करू, असे म्हणणारे सुद्धा मंत्री महोदय या महाराष्ट्रामध्ये आहेत. काय सांगाल, खरं प्रेम आहे का बहिणीवर या लोकांचं?
आता त्यांच्या वाक्यावरनं सगळ्या महिलांना अंदाज आलाच असेल की खरं. आता कसं आहे की आपल्या घरात भाऊ बहीण आहेत, राखी बांधण्यापुरतं भाऊ असतात, पण जेव्हा वाटणीचा येतो जसं भांडतात ना, हाच प्रकार आहे. इथं फक्त जमीन जायदाद नाही आहे, इथं मत आहे. म्हणजे तुम्ही इतरांपेक्षा काय वेगळे नाही आहे, पण तरी सुद्धा आम्ही तुम्हाला भाऊ मानू, पण आमची फक्त तुम्ही सुरक्षा करा, आम्हाला पैसे नको. ते 1500 रुपये तुम्ही आम्हाला देताय खरं, आमच्या मनात दगदग आहे. 1500 रुपये आले की सिलेंडरला जाते का, नवरा दारू प्यायला नेते का, मुलांच्या शिक्षणासाठी घालवायचं. बहिणीला काहीच मिळत नाही त्यातलं. बहिणीला साधा आईस्क्रीम सुद्धा खायला मिळत नाही त्या पैशात.
मग बहिणीला
1500 रुपये घेऊन काय करू आम्ही?
महाराष्ट्र सरकारनं बहिणीला नेमकं काय द्यावं हा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
बघा, खरं तर सर गेले 10-15 वर्षापासून मी जे पाहते, जे वातावरण आहे, आम्हाला ह्या सरकारनं सगळंच मोकळं करून टाकलं. काहीच ठेवलेलं नाही आमच्याकडे, काहीही ठेवलेलं नाहीये. महिला म्हणून मी सांगते, मी एक आई आहे, एक पत्नी आहे, एक सून आहे आणि एक ॲडव्होकेट म्हणून पण आहे. पण आम्हाला महिला म्हणून ह्या सरकारनं काहीही दिलेलं नाही आहे. आता सुरक्षेच्या नावाखाली आम्ही जरा विश्वास टाकत होतो, तर आता ते सुद्धा नाही. आता ही घटना लागोपाठ आपल्या भूम तालुक्यामध्ये सुद्धा सामूहिक बलात्कार झाले, इथपर्यंत मजल गेलेली आहे लोकांची. तर मग मला एकच म्हणायचं आहे की आम्हाला सुरक्षा पाहिजे, आम्हाला कामाच्या ठिकाणी सुरक्षा पाहिजे, आम्हाला शिक्षणाच्या ठिकाणी सुरक्षा पाहिजे, आम्हाला हॉस्पिटलमध्ये सुरक्षा पाहिजे. कारण ह्या ज्या हॉस्पिटलमधले डॉक्टर्स आहेत, लेडीज डॉक्टर्स आहेत, लेडीज नर्सेस आहेत, बाकी लेडीज जे स्टाफ आहेत, त्यांच्याशिवाय तुमचं हॉस्पिटल चालूच शकत नाही. मग ह्यांचं जर तुम्ही आबरू राखत नसेल, जीव वाचवत नसेल, तर मग काम कोण करणार? तुम्ही येऊन करणार आहे का? मग तुम्ही जसं तुमच्या बायकांची सुरक्षा वाढवत आहे तसं आमचंही वाढवा ना, आम्ही तुमची बहीण आहोत. आणि इथं बहीण किंवा जातपात किंवा वयाचं नाही आहे, इथं स्त्री जात म्हणून बघा ना तुम्ही. स्त्री समाज आहे, एक स्त्री समाज आहे जिला सुरक्षाची गरज आहे. तुम्ही त्यात जात बघू नका, वय बघू नका, कुठलं राजकीय पक्ष बघू नका, कारण हे जे आबरू आहे हे सगळ्यांकडे आहे आणि ही आबरू लुटली तर सगळ्यांची लुटली जाऊ शकते.
तुम्ही आता महिला आहात, तरुण महिलांना, लहान शाळकरी मुलींना आणि घरगुती महिलांना काय आव्हान कराल या बाबतीमध्ये?
लहान मुलांना मुलींना जे आम्ही सांगणार आहोत, तर लहान मुलींना आई वडिलांनी समोर बसून घेऊन एक तासभर दिवसातले 24 तासातले एक तास अर्धा तास बसून त्यांच्याशी इतकं सुंदर पद्धतीने संवाद साधून त्यांना एक कोडवर्ड द्यायला पाहिजे. आई आली तर कोडवर्ड काय असेल, पप्पा आले तर कोडवर्ड काय असेल, आणि अनोळखी आले तर काय करायचं, ह्याची जी पद्धत आहे. कारण स्वतःची सुरक्षा आपल्याला आता स्वतःच करावं लागेल. सरकार करतील की नाही करतील ह्याचा माझा विश्वास नाही आहे. तर आपणच एक नवीन नवीन पावलं उचलत गेली तर थोडं सुरक्षासाठी आपण सजग राहू शकतो. तर लहान मुलींना आईवडिलांनी विश्वासात घेऊन एक कोडवर्डची प्रॅक्टिस त्यांनी केली पाहिजे. जसे की बोलले, फॉर अन एक्झाम्पल, मी आई आहे आणि मला मुलीशी जाऊन बोलायचं आहे, तर मी जाऊ शकत नाही, मी ह्यांना म्हणजे माझ्या भावाला पाठवलं किंवा माझ्या मैत्रिणीला पाठवलं, तर एक कोडवर्ड दिलं पाहिजे की हे कोडवर्ड सांगितल्यावरच माझ्याकडून तू आलीस हे दिसलं पाहिजे. कोडवर्ड.
तरुण शाळकरी मुलीला लोकांचे आरोप होतात की बाबा हे शॉर्टबट कपड्यामध्ये राहतात, मुली अशा वागतात, मुली मोबाईलमध्ये जास्त गुंतवून राहतात आणि उघडे अंग प्रदर्शन झाल्यामुळे काही बलात्कार होतात, असं लोकांचं मत आहे. या मताच्या बाबतीमध्ये तुम्ही मुलीला सुरक्षित राहण्यासाठी किंवा संस्कृती, हिंदू संस्कृती म्हणा किंवा भारतीय संस्कृती जपण्यासाठी तुम्ही काय कराल आणि त्यांची सुरक्षा राहण्यासाठी काय सांगाल तुम्ही?
इथं मला एक थोडंसं तुमच्या प्रश्नाला जरासं बाजूला ठेवून एकच मुद्दा मांडायचा आहे की ठीक आहे ना, मुलींना आपण फ्रीडम देतो, वेस्टर्नाइज असावं नाही असं नाही, कपडे घाला तुम्ही, पण कपडे असे घाला की ते सुंदर दिसले पाहिजे, सुंदर दिसले पाहिजेत, व्हल्गर नाही, सुंदर दिसली पाहिजे.
वा वा, करेक्ट करेक्ट,
कारण स्त्री हे सुंदरतेची पहचान आहे, तर ते सुंदर दिसली पाहिजे.
हो हो
मग सुंदर तू कशातही दिसू शकतेस, पण फक्त ती सुंदर दिसली पाहिजे, व्हल्गर नाही.
होय ना, होय ना, म्हणजे अंग प्रदर्शन नको.
नको नको, ते कुठंच होऊ नये खरं तर.
हा हा, होय ना, होय ना,
मग कपडे का केलेत आपण घालायला? तुम्ही कपड्यांमध्ये सुद्धा तितकेच सुंदर दिसताय ना.
होय ना, होय ना,
आता बघा ना, फिल्म आता ह्याला कारणीभूत आहे थोडी फिल्म इंडस्ट्री. माझा विरोध आहे फिल्म इंडस्ट्रीचा. आजच्या जी फिल्म इंडस्ट्रीमधले नटनटी आहेत ना, ते फक्त एक सेक्स सिम्बॉल म्हणून काम करतात.
करेक्ट करेक्ट करेक्ट
ते त्यांच्यामध्ये अदाकारी नाही, कलाकारी नाही, अभिनय तर अजिबातच नाही आहे. फक्त सेक्स सिम्बॉल म्हणून ते काम करतात.
करेक्ट.
आणि म्हणून मला असं म्हणायचं की मुलींना कपड्यांवरती जास्त विषय न करता, ते एवढं महत्त्व नाही आहे. कपडे तुम्ही चॉईस न घाला, फक्त असं घाला की त्यामध्ये तुम्ही सुंदर दिसा.
म्हणजे तुमचं अंग प्रदर्शन नको, सुंदरता तुमची वाढावी.
तुमच्या सौंदर्यामध्ये चार चांद लागावे इतकंच तुम्ही बघा सुंदरतेला. पण मुलींना, आजच्या तरुण मुलींना मी म्हणते, तुम्ही ब्युटी पार्लर करताय करा, तिथं 2-2 3-3 तास मी जाते कधी कधी, करा तुम्ही, तुम्हाला अधिकार आहे, तुमचा तो जन्मसिद्ध हक्क आहे सुंदर दिसणं. पण त्याचबरोबर जसं जिजामाता बांगड्यांच्या बरोबर हातात तलवार घेत होत्या, तसं तुम्ही तलवार घ्या, तसं तुम्ही हातात तलवार घ्या आणि ते तलवाराला झेपायची ताकद तुमच्या मनगटामध्ये तुम्ही पैदा करा.
वा वा, बरोबर.
जसं तुम्ही जाऊन जिममध्ये जाऊन जसं ब्युटी कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट करताय, तसं तुम्ही जिममध्ये जाऊन रेसलिंग करा.
रेसलिंग करा आणि विनेशसारखं तुम्ही बना.
सावित्रामाईचा संदेश, जिजाऊचा संदेश, ताराराणीचा संदेश आणि सिंधुताई सपकाळ म्हणायच्या, अरे माझी वाघीण आहे म्हणून तुम्ही तिचं अंग प्रदर्शन करू नका. तुमचाच तिकडं वाघ वाट बघेल, तुमच्या वाघिणीवर झेप घेईल.
बरोबर.
म्हणून तुमच्या वाघिणीचं अंग प्रदर्शन करू नका, कारण तिला सुद्धा वाटलं पाहिजे की मी स्वाभिमानाने जगेन. या बाबतीत काय सांगाल तरुण पोरीला आणि तरुण पोरांना?
नाही, त्यांनी त्यांच्या शब्दातूनच मेसेज देऊन गेलेला आहे. त्यांच्या शब्दाला खोडून काढणं म्हणजे माझी ती ऐपत नाही आहे, पण ते खूप सुंदर सांगितले की शिक्षणानं एक स्त्री वाघीण नक्कीच होते.
बरोबर.
शिक्षणाचं दूध म्हणजे वाघिणीचं दूध आहे. आपण आता वाघिणी झालोत कारण आपण सगळ्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. आणि जसं सावित्री माता किंवा महात्मा फुलेने म्हटले होते की शिक्षणाचं दूध हे वाघिणीचं दूध आहे, तर आज आपण वाघिणी झालो. तर वाघिणीसाठी जिंकण्यासाठी, कुणाचं मन जिंकण्यासाठी, समाजात टिकण्यासाठी अंगप्रदर्शनाची गरज नाही. तुझी ताकद आणि तुझी स्किल, तुझ्यामध्ये असलेलं जे गुण आहे त्याला तू उभर, त्याला तू सौंदर्य बनव.
करेक्ट. हो,
आणि लोकांनी तुझ्या फक्त चेहरा, तुझं बोलणं आणि तुझे डोळे बघितले पाहिजे, त्याच्या खाली नजर करताना 10 वेळा विचार केला पाहिजे.
करेक्ट. यस. तर आता शेवटचा प्रश्न असा आहे मॅडम, जिनत प्रधान आपलं नाव आहे, सुंदर आहे, कारण प्रधान मंत्री असतो, प्रधानमंत्री असतो, आडनाव तुम्हाला प्रधानाचं मिळालं आणि शिवाजी महाराजाचं प्रधानमंडळ होतं आणि ते प्रधानमंडळ स्वराज्यावर अधिकार गाजत होतं.
Thank you. हो,
तशा पद्धतीनं तुमचं आडनाव प्रधान आहे. आता प्रधान म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात, ते कुणाचे भाऊ आहेत, बहिणी ज्या आहेत ना महाराष्ट्रातल्या, ती सगळ्या बहिणी त्यांच्या भावाच्या बहिणी आहेत.
बहिणी, हो.
त्यांनी राखी बांधायला जेवढ्या ताकदीने येतात नाही माझ्या बहिणी आहेत म्हणून, तेवढ्या ताकदीनं यांचं संरक्षण करायला ते आले पाहिजेत. याच्यासाठी या शेवटच्या प्रश्नामध्ये मंत्रिमंडळाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे, काय सांगा?
मला आमच्या भावांकडून जे मंत्रिमंडळात विराजमान आहेत त्यांच्याकडून एक बहीण म्हणून अपेक्षा अशी आहे की त्यांनी जे कायदे केलेले आहेत त्यामध्ये अजूनही थोडंसं स्ट्रिक्टनेस, ताकद आणली पाहिजे त्या कायद्यामध्ये. आणि जे डिपार्टमेंट आहे जे या कायद्यांना इम्प्लिमेंट करतं ते डिपार्टमेंट जे आहे ते प्रामाणिक असलं पाहिजे, ॲटलिस्ट स्त्रियांच्या बाबतीत होणाऱ्या अत्याचारांना घेऊन. इथं तुमचं कुठलं राजकारण आणू नये, कुठलं जातीपात आणू नये, कुठल्या वयाचा आणू नये, कुठल्या कम्युनिटीचा भाग आणू नये. एक स्त्री म्हणून, कारण आज तुझ्या घरात एक स्त्री आहे, माझ्या घरातही स्त्री आहे, आज तुझ्यावर जी वेळ आली ते उद्या माझ्यावरही वेळ येऊ शकते. हे विचार करून त्यांनी ह्या घटनेला, स्त्रीची जी स्त्रीवर होणारे जे अत्याचार आहेत ते तिच्यावर नाही तर माझ्यावर झाले किंवा माझ्या बहिणीवर झाले, माझ्या आईवर झाले असं समजून हे इम्प्लिमेंट करणारे डिपार्टमेंट जर इम्प्लिमेंट केलं तर हे नक्कीच प्रभावी काम करेल आणि केलेले कायदे जे आहेत ह्याचा खरोखरच आम्हा सगळ्यांना उपयोग होईल. आणि जे भाऊ आमचे बसलेत त्यांनी आपल्या बहिणीला दिलेला वादा ते पूर्ण करण्याच्या मार्गावर असू शकतात.
तर खूप खूप सुंदर ॲड जिनत प्रधानजी ॲडव्होकेट आहे, ते सुंदर मांडणी केली आणि सरकारकडून अपेक्षा केली की तुमच्या लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयाची गरज नाही, पण माझ्या बहिणी सुरक्षित असल्या पाहिजेत अशी त्यांनी मागणी केली. महत्त्वाचा मुद्दा, जे कायदे आहेत त्या कायद्याची एवढी कडक अंमलबजावणी करा की तो बलात्कार माझ्या बहिणीवर झाला आहे आणि त्या बहिणीचा बदला मला घेतलाच पाहिजे आणि ते कायद्यानं घेतला पाहिजेत. ह्या कायद्याची चपराक जनतेला दाखवून द्यावी असंही त्यांनी सांगितलंय. जिनत प्रधान ह्या म्हणतात की महिला या गुलाम आहेत, त्या महिलांना मोकळीक दिलं पाहिजे. जेवढ्या ताकदीनं ते शिक्षण घेतात तेवढ्याच ताकदीनं हातात जिजाऊ मानी ज्या शिवरायांच्या हातात तलवार दिली ते तलवार संरक्षणासाठी हातात घेऊन काम करावं असंही त्यांनी सांगितलं. तर महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाकडे भावाकडे एक अपेक्षा केली की बहिणीचं संरक्षण करण्यासाठी आपण पुढे यावं आणि कायद्याची तंतोतंत अंमलबजावणी करावी अशी त्यांनी अपेक्षा केली. बघूया मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितजी पवार साहेब या बहिणीवाकड कशा पद्धतीनं संरक्षण करण्यासाठी पाहतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजकार्याचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.